100 days challenge काय आहे? की हा प्रॉब्लेम फक्त त्या मैत्रिणीचाच सॉल्व्ह होतो की शिलाईचा बिझनेस कसा वाढवायचा, कस्टमरला कसं हँडल करायचं. नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi Fashion Point मध्ये. आपले 100K subscriber पूर्ण झालेले आहेत, म्हणजे आपला परिवार 1 लाखापेक्षाही जास्त झालेला आहे आणि हे सर्व शक्य झालं आहे फक्त आणि फक्त तुमच्यामुळे, तुम्ही दिलेल्या भरभरून अशा प्रेमामुळे, आशीर्वादामुळे आणि तुमच्या साथीमुळे हे सर्व शक्य झालेलं आहे. त्यामुळे माझ्या सर्व यूट्यूबच्या मैत्रिणींचे, माझ्या दादांचे आणि माझ्या यूट्यूबच्या सर्व परिवाराचे मनापासून खूप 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 धन्यवाद. आणि असंच प्रेम आणि साथ तुमची कायम असू द्या. आपल्या Khushi Fashion Point या चॅनलवर blouse cutting, blouse paper cutting, ब्लाऊजची संपूर्ण शिलाई, ड्रेस असे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि ते सर्व व्हिडिओ तुम्हाला खूप आवडले आणि तशा खूप साऱ्या भरभरून कमेंटसुद्धा आलेल्या आहेत. बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट येतात की ताई तुझी शिकवण्याची पद्धत सोपी आहे, ते आम्हाला आवडतं, लवकर समजतं आणि त्यामुळे छान असा प्रतिसाद मिळाला. म्हणजे अगदी आतुरतेने माझ्या मैत्रिणी माझ्या व्हिडिओंची वाट बघत असतात. व्हिडिओच्या खालच्या कमेंट वाचून मलाही खूप मोटिवेशन मिळत असतं. यूट्यूब चॅनल सुरू झालं, पहिल्या सबस्क्रायबरपासून तर 1000 सबस्क्रायबर आणि 1000 सबस्क्रायबरपासून तर 1 लाख सबस्क्रायबर हा टप्पा गाठणं इतकं सोपंही नव्हतं. यामागे बरीच अशी खूप मेहनत आहे, प्रत्येक गोष्टीचा त्यामागे ध्यास धरलेला आहे. शिवाय माझ्या आईच्या वयापेक्षाही जास्त वयाच्या बऱ्याचशा अशा सबस्क्रायबर ताई आहेत किंवा मी तर त्यांना मावशीही म्हणते. बऱ्याच वेळेला त्यांच्या मला कमेंट येतात किंवा आपला जो यूट्यूबचा फोन आहे त्यावर फोनसुद्धा येतात की बेटा तुझे व्हिडिओ बघून आम्हाला खूप छान वाटतं, आम्ही शिवणकाम सोडलं होतं पण तुझा व्हिडिओ बघून असं वाटतं की परत शिवणकाम करावं. म्हणजे आपल्यामुळे कोणीतरी मोटिवेट होतं हे वाचून किंवा हे ऐकूनही मला खूप आनंद होतो आणि हेच मोटिवेशन मला मिळत असतं. किंवा बऱ्याचशा ताईंच्या अशाही कमेंट येतात की ताई तुझ्यामुळे आमचा इन्कम वाढला, म्हणजे आमचे कस्टमर वाढले. किंवा बऱ्याच ताई म्हणतात की आमचे ब्लाऊजमध्ये जे काही प्रॉब्लेम होते ते आमचे सॉल्व्ह झाले, अशा किंवा तुझी जी शिकवण्याची पद्धत आहे ती आम्हाला खूप आवडते. अशा छान छान अशा कमेंट असतात आणि ह्याच कमेंटमुळे आणि तुमच्या ह्या मोटिवेशनमुळे मी इथपर्यंत ही आपली एक पहिली पायरी गाठू शकली. यामध्ये तुमची साथ मात्र मोलाची आहे. आपल्या चॅनलवर कटोरी ब्लाऊजची सिरीज घेतली होती, त्यामध्ये 28 साईजपासून 50 साईजपर्यंतचे सर्व ब्लाऊजची पेपर कटिंग, blouse cutting, संपूर्ण शिलाईचे सर्व व्हिडिओ अपलोड आहेत आणि ते सर्व व्हिडिओ सर्वांना खूप खूप आवडले. त्याचबरोबर बाही कटिंगचा व्हिडिओही खूप आवडला. खूप सारे शॉर्ट्स व्हिडिओ हे आपले मिलियनमध्ये गेलेले आहेत आणि त्यांच्या खाली ज्या कमेंट असतात ना त्या वाचून तर मला खूप खूप आनंद होत असतो. तर princess blouse, boat neck blouse, four tucks blouse असे खूप सारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहेत. त्यासोबतच माझ्या मैत्रिणींना माझे व्हिडिओ आवडायला लागले, त्यानंतर त्यांच्या अशा कमेंट आल्या की ताई आम्हाला तुझ्या हाताने तयार केलेले पेपर पॅटर्न पाहिजे. तर आपल्याकडे katori, princess, four tucks, boat neck सर्व साईजचे सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न मिळतात. आत्तापर्यंत हजारो मैत्रिणींनी हे पेपर पॅटर्न मागवलेले आहेत आणि त्या उत्तम प्रकारे छान सुंदर असे ब्लाऊज शिलाई करतात. त्यांचे मला तसे रोज व्हॉट्सॲपला फोटोही येत असतात. त्यात त्या नेहमी सांगत असतात, ताई पेपर पॅटर्नमुळे आमचं काम सोपं झालं, आमचा इन्कम वाढला, आमचे कस्टमर वाढले, आपल्यामुळे कुणाला तरी फायदा होत आहे. हे वाचूनही मला खूप आनंद होतो आणि हीच आपल्या कामाची खरी पोचपावती असं मला तरी वाटतं. त्यासोबतच आपल्या चॅनलवर काही बिझनेस आयडियासुद्धा शेअर केलेले आहेत. म्हणजे बघा, आता जवळच गुढीपाडवा येत आहे, तर तुम्ही असे गुढीचे वस्त्र तयार करून ते पण तुम्ही सेल करू शकतात किंवा त्याच्या ऑर्डर घेऊ शकतात. आत्ताच रिसेंटली 2-4 ताईंच्या मला कमेंट आल्या की ताई आम्ही गुढीचं वस्त्र शिवलं आणि मला 2-3 ऑर्डरही मिळाल्या. किंवा मागच्या तुम्हाला ते व्हिडिओंच्या खाली सुद्धा त्या कमेंट सर्व वाचायला मिळतील. त्यासोबतच मोबाईलचा पाऊच, पर्स, बटवा याचे सुद्धा खूप सारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहेत. म्हणजे असे तुम्ही छोटे छोटे म्हणजे ते बनवून ते सेलही करू शकतात. तुमचा अजून इन्कम वाढेल आणि इन्कमचा तो सोर्स तुम्हाला तयार होईल. अशा सुद्धा आयडिया मी आपल्या चॅनलवर शेअर केलेल्या आहेत. आणि आता बघा, आजचा थंबनेल बघून तुम्हाला वाटलंच असेल की हे 100 डेज चॅलेंज काय आहे. तर आपल्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ आहेत, डिटेलमध्ये सर्व सांगितलेलं आहे. तरीसुद्धा काही ताईंना मात्र ब्लाऊज कटिंगमध्ये म्हणा, शिलाईमध्ये म्हणा काही अडचणी येतात, तर त्यांच्यासाठी हे 100 डेज चॅलेंज आहे. म्हणजे बघा, एक गोष्ट माझी अशी लक्षात आली की आपला जो यूट्यूबचा स्पेशल असा मी नंबर दिलेला आहे, बरोबर, त्यावर खूप सारे रोज मेसेज असतात, त्यांना मी रिप्लाय करत असते. बऱ्याच मैत्रिणी त्यांच्या अडचणी किंवा त्यांचे काही प्रॉब्लेम असले ना तर त्या पण मला पाठवत असतात. मी सहसा बऱ्याच वेळेला म्हणते की मला तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल त्याचा मला फोटो शेअर करा. मग त्या मैत्रिणी फोटो पाठवतात आणि त्या फोटो नंतर मी त्यांना सोल्युशन देत असते. म्हणजे बघा, कधी लेखी स्वरूपात देते किंवा कधी मी स्वतः कॉल करून त्यांचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करते, तर कधी छोटासा व्हिडिओ बनवूनही मी त्यांचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असते. असा बऱ्याच मैत्रिणींना माझ्याकडून रिप्लाय मिळालेला असेल. त्या जर का हा व्हिडिओ बघत असतील तर नक्कीच व्हिडिओच्या खाली कमेंट करा की तुम्हाला नक्कीच माझ्याकडून असा रिप्लाय आलेला आहे का. तर बघा, असं म्हणजे त्यांचा प्रॉब्लेम हा त्यावेळेला सॉल्व्ह केला जातो. पण माझं असं लक्षात आलं की हा प्रॉब्लेम फक्त त्या मैत्रिणीचाच सॉल्व्ह होतो. जर समजा असे प्रॉब्लेम अजून बाकीच्याही मैत्रिणींना असतील तर आपण एक उपक्रम सुरू करू किंवा एक सिरीज सुरू करू की त्यामध्ये तुमच्या ज्या काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम असतील तर ते मला कमेंट करून सांगा आणि त्याच्यावर सेपरेट व्हिडिओ बनवला जाईल. म्हणजे फक्त एका मैत्रिणीला जो फायदा होणार होता त्याऐवजी त्या प्रॉब्लेमची म्हणजे हजारो मैत्रिणींचा तो प्रॉब्लेम माझ्या मैत्रिणींचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल असं माझ्या निदर्शनास आलं, म्हणून मी 100 डेज चॅलेंज ची सिरीज सुरू करत आहे. मग याच्यात नेमके प्रॉब्लेम कसे असतात तर बघा, बऱ्याच मैत्रिणींना असं वाटतं की पेपर पॅटर्नचा वापर कसा करावा, शिवाय शोल्डर उतरते तर काय करायचं किंवा कोणतं मापासाठी कोणतं माप वापरलं गेलं पाहिजे, शरीरावरून मापे घेतली तर कशी कटिंग करायची, जे छोटे छोटे टॉपिक आहेत किंवा शोल्डर उतरणे, आर्महोलमध्ये चुन्या येणे किंवा कटोरी लूज पडणे किंवा बाहीमध्ये फुगा येणे, चुन्या येणे, असे सर्व टॉपिक इथं घेतले जाणार आहेत. पूर्ण व्हिडिओ नसणारे, जो टॉपिक आहे किंवा जो तुमचा प्रॉब्लेम आहे त्याच्यावरच व्हिडिओ बनवला जाईल. तर असे तुमचेही काही प्रॉब्लेम असतील, तुमच्याही काही अडचणी असतील तर तुम्ही त्या कमेंट करून लिहू शकता, त्यावर सेपरेट व्हिडिओ बनवला जाईल. हळूहळू सर्वच प्रॉब्लेमवर व्हिडिओ बनवले जातील. आणि बघा, आता तुम्हाला प्रश्न पडेल, ताई 100 डेज म्हणजे हे 100 दिवसच असेल का? तर नाही, जर अजून जास्त काही क्वेरीज असल्या तर आपण ही सिरीज अजून पुढेही वाढवू शकतो. आणि अजून एक गोष्ट, तर रोज व्हिडिओ येतील का? तर नाही, रोज व्हिडिओ येणार नाही, एक दिवस आड करून व्हिडिओ येत जाईल, हे सुद्धा लक्षात घ्या. म्हणजे ब्लाऊज संबंधी कटिंग, स्टिचिंग च्या व्यतिरिक्त सुद्धा आपण हे सुद्धा टॉपिक यामध्ये घेणार आहोत की शिलाईचा बिझनेस कसा वाढवायचा किंवा त्याचं नियोजन कसं करायचं, कमी वेळामध्ये जास्त कामं कशी करायची, कस्टमरला कसं हँडल करायचं, या सर्व गोष्टी म्हणजे कोणताही प्रॉब्लेम असू द्या, तुम्ही तो मला लिहून पाठवा, त्यावर मी तुमची सोल्युशन म्हणजे सांगण्याचा प्रयत्न करेल आणि त्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवला जाईल. असं हे आपलं 100 डेज चॅलेंज असणार आहे आणि आपण एक एक टॉपिक त्यामध्ये नक्कीच घेणार आहोत. नवीन शिकणाऱ्यांसाठी ही सिरीज तर नक्कीच हेल्पफुल ठरणार आहे, कारण त्यांना जे छोटे छोटे प्रॉब्लेम नवीन शिवणकामामध्ये येत असतात ते त्यांच्या इथं सॉल्व्ह होणार आहेत आणि प्रत्येक प्रॉब्लेमवर वेगळा असा सेपरेट व्हिडिओ बनवला जाणार आहे. तर ही जी 100 डेजची सिरीज सुरू केलेली आहे किंवा नवीन अशी ही संकल्पना आहे ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि बघत राहा पुढील सिरीज. आणि ही सिरीज पुढे बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.